हाय गाईज, Ankita jitekar vlogsमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आहे 31 डिसेंबर. 31 डिसेंबर म्हणजे 31st party असणार आहे ना. हा ब्लॉग आहे ना पूर्ण पार्टीचाच असणार आहे. हे बघा, इथे चिकन आणलेले आहे 1 किलो. आज दीक्षा आणि मीच आहे चिकन खायला. हिला उपास, हिची उपासा चालू आहेत ना. आणि इकडे बघा शेंगा, पनीर, दही वगैरे, लिंबू वगैरे आणलेलं आहे.
तुमच्यापेक्षा माझीच पार्टी भारी आहे उलट.
आणि इथं दुपारचं जेवण पण शिजत आहे. तर या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. हे बघा, चिकन मॅरिनेशनची तयारी चालू केलेली आहे. इथं ग्रीन वाटण बिगवण केलं आहे, आलं लसूण पेस्ट. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. हे बघा, सेपरेट सेपरेट चिकन करून ठेवलेले आहे सर्वजण वेगवेगळे आहे. ही ग्रीन चिकन आहे, म्हणजे ग्रीन तंदुरी, रेड तंदुरी नॉर्मली असते तशी, आणि चिकन टिक्का आहे. तर असा आजचा मेनू असणार आहे आमचा. दीक्षा आणि मीच आहे खायला, मगून 1 किलो चिकन आणलेले आहे. ही असले की जास्त लागते जरा. हे बघा पसारा, हिचा व्हेज जेवण. हे बघा, मस्त जेवायला बसलोय. भाकरी, पापड, कोलंबी आहे म्हणा. हिचा व्हेज जेवण आहे. चमच्यान घेतलाय म्हणजे लागलाय ना तिच्या हाताला. मगून तुम्ही पण जेवायला या. आणि एकीकडं शर्ती बघतोय.
आता मी बघून देणार नाही.
या जेवायला तुम्ही पण. मस्त जेवता जेवता आहे ना टीव्हीवर शर्ती बघत होतो, तर हिने टीव्ही घेतली आणि दुसरा ब्लॉग लावला. आणि ही असते दादागिरी आहे. हे बघा, आता मोबाईलवर शर्ती बघायची पाळी आली माझी. टीव्ही घेतली बोलतो मला टीव्ही पाहिजे, अशी दादागिरी करतोय.
त्याला बोलतात दहशत.
हे बघा, चुलीवर पण शेंगा ठेवले नुकराला. आतापासूनच तयार झाल्या शेंगा, दाखवते तुम्हाला.
तयार नाही झालं अजून, टाइम आहे.
बघा, तयार नाही झाल्या. एक नंबर चुलीचा असा वास सुटलाय ना, तुम्हाला काय सांगू, एकदम सुगंध भारी सुटलाय.
सुगंध सुगंध.
कालोख झालाय पूर्ण. हे बघा, शेंगा झालेल्या आहेत आपल्या, दाखव एकदा.
वालाने तूर मिक्स आहे.
वाल आणि तूर मिक्स आहे. इथं चिकन तंदुरी हाफ कुक करून ठेवतो. हे बघा, मस्त चूल पेटली इथं.
तो चिमटा दे इकडे.
हे बघा, तंदुरी हाफ डन करायला ठेवली. इथं बाकी आहे
पहाडी टिक्का आहे.
पहाडी टिक्का आहे, अजून चिकन टिक्का पण आहे ना लालवाला.
हा,
हे बघा कशी दिसते तंदुरी. इथं बटर ठेव, थोडंसं गरम करून घेते, याला लावेल. दीक्षू आले, थंडा सगळं रेडी करून बसली मस्तपैकी.
सगळं रेडी करून बसले मी, फक्त चिकनची कमी आहे.
हे बघा, शेंगा घेतल्यानंतर खावला गरम गरम
सोलायचं टाकतं ना पाणी.
तंदुरी सलाड आहे. इकडे बाकीचं चालू आहे. ही व्हेजवाले आहे, बोले हिला बोलतो मी नंतर पनीर टिक्का बनवील वगैरे, तिला काय पाहिजे त्या. आणि सध्याला आमच्यासोबत शेंगा घेतली आणि तिने खायला.
लास्ट
या तुम्ही पण खायला.
हे बघा, आता ग्रीन पहाडी चिकन बनवायला घेतली. हे बघा, त्याच्यात एक तंदुरीचा पीस आहे, लाल बरं कसा दिसते बघा उठून.
हे थोडीशीच केली कारण पहिल्यांदाच ट्राय केलं पण.
हे बघा, इथं भुसकाट. हे बघा, डॉलीचा मेनू, पनीर.
I am vegetarian.
हे आपला चालू आहे. या तुम्ही पण पार्टीला.
हा, दादा पण व्हेज खातात.
Non veg नाही आवडत दादाला पण बघा ना.
हे बघा, ग्रीन टिक्का घेतला खायला, तंदुरी दीक्षू खाते इथं. आणि इथं व्हिडिओ कॉल चालू आहे. या तुम्ही पण खायला. हे बघा, आता यांनी जर तंदुरीचा करीत लावला, स्टिकला लावित लावला, इथे एक ठेवलाय.
तंदुरी पनीर.
आम्ही चालू आहे आमची पार्टी. हे बघा, पनीर स्टिक इथं तयार होता, काय तयार झालेलं आहे ते इथं खावायला घेतलेलं आहे. म्हणजे मी पण टेस्ट करणार आहे. या तुम्ही पण खायला.
व्हेरी व्हेरी चला ब्रो. आता खाऊन गेले इथं तंदुरी पाडी चिकन वगैरे. अजून बिर्याणी तुला जेवायचं आहे, कुकर बिर्याणी बनवायची आहे. तर इथं डान्स करतोय एकीकडं, लक्ष नाही जात. खालेला बोलता थोडासा निजरल, मग अजून जेवायला भेटेल ना. ऐ! दीक्षूचा डान्स बघा. बाय, ओय बाय. एवढी नाचणे ती मग नाही आवाज देते तिला, तरी पण तिला लक्ष नाही आज. बाय. आ, आ. आता नागिन डान्स चालू करायचा आहे अजून. हिला आहे ना डान्स जाम शौक आहे. आ हा आ आ. चला आता हिला नाचू देत, मी तोपर्यंत थोडी घाण पडले ती साफ करून घेते आता. येतान थांब, हिची नागिन काही संपत नाही.
झाली दमली आता बसून.
हे बघा मस्त खाऊन वगैरे झालेलं आहे. आणि आता इथं आम्हाला कुकर
बिर्याणी, इन्स्टंटवाली बिर्याणी,
इन्स्टंटवाली बिर्याणी बनवतोय, कुकर बिर्याणी.
कारण थोडीच करायची आहे ना, त्याच्यामुळं कुकरलाच लावतो आपण.
हां, हे बघा मस्त कसला दिसतोय कलर, लाल भडक.
असं पण खायला जाम भारी लागतं.
आता झाल्यावर दाखवते कशी होतंय. हे बघा,
गॅस बंद केलाय मगाशी आणि शिट्टी थंड झालेली तेव्हा स्मोक दिलाय त्यानं. स्मोक दिला ना का बिर्याणीला टेस्ट खूप छान येतो आणि फ्लेवर तो बाईटसोबत खूपच भारी वाटतं.
हे बघा मस्त बिर्याणी झाली.
आता इथं दीक्षूला आहे ना भूक लागले, दीक्षूला वाटतं तिला भूक लागले, हे बोलता मी नंतर जेवीन. आणि झटपट होतं मस्त बिर्याणी.
हे बघा जेवायला बसलोय. मगाचा जर ब्लॉग बघितला असेल म्हणजे चिकन तंदुरी, चिकन टिक्का वगैरे खाताने. आणि हे बघा व्हेज पनीर वगैरे भाजी आहे, भाकरी. तुम्ही पण या जेवायला. जेवण झाल्यावर भेटतो आता डायरेक्ट.
आता मगाशीच आहे ना जेवण बिवून झाले सगळ्यांचं आणि परत आता रात्री साधारण 12 वाजले आणि 12 वाजता भूक लागले. सो आता पिझ्झा मागवला आहे, पिझ्झा खाता आणि एकीकडं थंडा. इथं दीक्षू बसले आणि साईडलाही बसले. सो आता खाऊन घेतो आम्ही आणि हा व्लॉग देखील इथंच एंड करतो. 5 मिनटं आधी मी दाखवलेला पिझ्झा ऑर्डर घेतलेली आणि हे बघू शकता 5 मिनटां अख्खा गायब झालेला आहे दोन्ही पिझ्झा. सो आता खाऊन वगैरे झाले, आता खाऊन वगैरे झाले मस्त असं. आता झोपतो सगळेजण आणि हा ब्लॉग देखील आहे ना इथंच एंड करते मी. सो आजचा ब्लॉग आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि कमेंट करायला विसरू नका.
विसरू नका.
Bye bye.
Bye bye.